तुम्ही द्यायला गेले आहे, तर मी आलेले आहे लग्न घरी. लग्न आहे.
ही कुणाच्या गाडीत चावी?
ती मावची ती मावच्या गाडीत चावी.
माझे कुठं?
तू तुला ठेवता येत नाही का मावशी गाडी? इधर ही मावची आणि वैशीची एकत्र ठेवते.
मम्मीची तुमच्या मला पॅन्टीच्या खिसा नाही आला.
पॅन्टीच खिशात ठेव तुझ्या.
गिरी नाही का ह्याच्यात?
हाय सगळं.
तू पाकिट नाही आणलं का?
बाईच्या पिशवीत दे ठेवायला.
ए, तू पिशवी कुठे?
कमरेला असेल आणि कुठं असेल?
कमरेची दर त्या या दोन्ही गाडीची आणि वैशी गाडीची चावी दोन्ही.
बघ तुझी पिशवी.
हा, दोन्ही चावी ठेव.
बाईला मसाला किती टाकायचा मग?
ए हे बघ, पायपशी चावी दिली दोन्ही गाड्याची मी.
मसाला किती टाकू? हा, काळा.
किती आहे दाखव, पाच बघू कसलं. हम्म, टाक चार चमचे.
हा, चार चमचे.
अगदी चमचा केवढा आहे? थांब, ती नको टाकू.
हळद तरी घे.
थांब, हळद टाक आधी, थांब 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 थांब.
हळद नाही टाकायची हळद.
काय ऐकत नाही, ह्याच्यामुळेच आहे ना बायको दुसरी आणाव.
हा.
अगं हळदीचा तडका त्यातले भारी वस्तू.
व्हिडिओ शूटिंग का?
हा.
तो म्हणतो ही शूटिंग काढता का?
थांब थांब थांब, ही होऊ दे जरा. हे टाक थोडा.
कोणता?
ह्यो फोडलेला टाक. नाही करपत.
डाळीचं डाळीचं घेतलं ना त्याच्यात.
अयो व्हिडिओ शूटिंग अयो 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 व्हिडिओ शूटिंग का?
हा, हाय की. हा.
शूटिंग काढते.
शूटिंग काढता? शूटिंग का ग?
माझं नको काढू. माझा इंस्टाग्रामला बोला, माझा नवरा मला खवळेल.
का? आणि तुझे कसे टाकते?
माझं मी टाकते पण एवढं नाही टाकत.
का? दे दे, पाठवून देतात का ते? देव आहे. नंदी किती मोठं आहे बघा.
ती महाशिवरात्री लाइटिंग ती करते ना आता.
कशाला? ह्याला ना?
शिवरात्री आहे ती आहे ना, ती चंद्र त्याच्यावरून पाईप सोडतात गंगा.
हा. पाण्याचा.
हा आता करते ना तयारी करते ना, लाइटिंग तर केली वाटतं मग.
हा, पाण्याचा. चला. हम्म. तर इथं स्वामींचं मंदिर आहे अक्कलकोट.
बोलत आहे युट्यूबवर व्हिडिओ.
हो. <laughs> तर ही महादेवाचं मंदिर आहे टेकडावरचं. तर नवरीला आम्ही पाया पडायला आणलं होतं. पाया पडून झालं, देवाचे नैवेद्य वगैरे ठेवून झालं. आणि ही स्वामींचं इथं पण ठेवा एक.
निवड किती राहिलं त्याच्यात?
हा पाया पडू चल, पड पाया पड, पाया पडू चल. तर असे देव झाले सगळे पाया पडून, उन्हातानाचं पाया पडलो. मग काय तर बाई दीदीला हसायलाच येते या कुरवली. त्या नवरीच्या मागं मागं फिरायचं तर फिरती पिशवी घेऊन. हा ठेव. तर गाणा बांगड्याची तयारी चालू आहे. मगाशी सवासण्या जेवून झाल्या, आता हे सजवायचं. कोण आतमध्ये जेवायचं चाललंय, कोणाचं काय कोणाचं काय. आमचे जेवण झाले सवासण्या. बास. हळदी कुंकाची बांधली का? तर हे जात्याला बांधायची तयारी आहे. तर जात्यात पाच वस्तू बांधून गाठी बांधून एक रांजणाला बांधल्यात. तर आमचा रांजण बघा कसला बॅलर आहे मोठा. आता काय करायचं, रांजण नाही म्हणून त्यात बांधायची पाळी आली. रुपयाची गाठ बांधली का? एक रुपया टाकायचा, गाठ बांधायची. पुन्हा अजून हा फुटा होय, फुटाला बसवलाय चांगला, जाम बसलाय. अशा गाठी बांधायच्या जात्याला एक, बॅलरला एक. हलकून सोड की. जवळ जवळ बांधू का लांब लांब बांधू? अशी
लय लय लांब आहे ना.
बॅलरला पाहिजे ना हे. का काढतात पुन्हा सगळ्या गाठी कशाला आहे? आणि तिकडं बांगड्या भरायचं पण चाललंय. पुरीच सासूबाई सासा झालात आम्ही सासा कुरवले नाही, नाही तर तुम्ही म्हणताल कुरवले. इथं पहिली सासू आहे बघा आधी. किती झाल्या गाठी? एक दोन तीन चार. काय राहिले ते टाकायचे बस की.
मम्मी तिथं पाणी आहे का?
हम्म.
हा नाही पाणी तिथं.
कशाला पाहिजे? प्यायला पाहिजे का? तिथं आतमध्ये प्यायला आहे, आतल्या खोलीत जा, त्याच्यातलं पिझ्झा पाणी पळ.
विठ्ठल रुपयाचं म्हणलं होतं, ती बायको तिथं ठेवायला.
तू चल ना.
आता काय
थांब जरा.
सहा झाले ताई.
सुपारी.
सुपारी एक सात झाले की सात, मग बस झाले ना?
हम्म
बांधलं की झालं की सगळं.
अजून काय राहिले बघ.
तांदूळ राहिले फक्त
मग आठ होत्यात.
आणि अं, त्याची एक.
जात्याची एक गाठ झाली ना.
मम्मी.
नाव घेता.
नाव घ्या की अगं.
त्यात काय बांधले? हळदी कुंकाची, यात एक रुपया, त्यात खारी, त्यात हळकुंड, त्याच्यात तीळ आणि सुपारी,
हम्म?
अगं मम्मी तू
त्यात तांदूळ टाकायचे. तांदळाची बांधली.
पडची ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ झाले आणि जात्याची एक नऊ बांधतो का?
हम्म, बांध.
आता त्याचं जात्याच तोंड तोंड नाही ना मोठं.
आवरून बांध.
अगोदर बांधा आणि परत बांधा.
दिसत अशा बांधल्या तर मी ह्याच्यात पॅकच गुंडाळून टाकले.
हो, मग दिसताना असंच बांध. त्या बॅनरला जाऊ द्या की, ह्याला दिसताना असंच बांधायचंय.
हा का?
ऐ, कुणाची?
बांधू काही हे चला, बॅलरला बांधायची, बॅलर.
बेलाला बेलाला असते काय मोठी मम्मीचं कौतुक.
कौतुक काय रे, कौतुक नाही काय. रांजून नाही दाद्या म्हणून. हा,
ब्रेक ब्रेक.
मग आता बांधलं, बॅलरला बांधलं की पाण्याचंच आहे ना हे. हा. आता ह्याचा माप तर केलंय आम्ही. आता डेऱ्याला कुठे बांधू? ह्याला बांधलं बॅलरला.
होत या त्याला बांधल्या, मग चौथ्या ह्याला बांधावं लागेल. तीन होत्या तर तीन तीनच होत्यात, बाद झाले की दोन मग.
ही दोनच म्हणल्यात बाई, पाण्याला एक आणि जात्याला एकच.
काढतो का फेडतो का?
हा हा, दोनच करायला लावले त्यांनी.
सरक.
अशी पद्धतीने करतात. झालंय आमचं काम.
करू का बंद?
हा,
हा, असं धर.
तसलंच आहे. आत्या हलकुंड वाळवली नव्हती का होईल? मग ओली आहे का?
राती वाळाय टाकली सकाळी.
कशी जायची? जातात ना फिरल का आता? जातात ना फिरल.
आणलेत मग आणल्यावर टाकली.
काय चालू करायचंय?
आणले तर काल सकाळी मग काय करा.
व्हिडिओ चालू आहे.
बाजूला सर तुषार, तू
तुषार सर बाजूला, तू निश्चिंत काढू दे ना बाबा, तुझं काय?
ए, ती बंद कर.
उठून काढ तुषार, तुषार उठून काढ. इथलं दाखव, इथलं याचं दाखवून इथलं बांधायचं, तिथलं दाखवून यायचं दाखव.
ए, मध्ये करायला लागलाय.
हा, काय म्हणला?
हा हा.
गाडी.
ही कशी ठेवायची?
गाणे नाही लावले, गाणे लाव की.
प्यायला पाणी घे द्या.
कुठे गेली ती?
काय फक्त आणायची वाळलेली?
मोठ्या मम्मीचा मोबाईल कुठे आहे रे?
आहे की वाळलेली हळकुंड? ही ती भिजवलेली असतात का ते? ते- त्यांच्यात काय माहिती त्यांनी दिलं
ओमला घेतलाय वाटतं.
थांबा, आणते. ये इकडे तुषार आतमध्ये आतमध्ये ये.
ओमला घेतलाय म्हणजे शिजवली.
वाळलेली हळकुंड.